दौंडहून पुण्याला येणाऱ्या डेमू ट्रेनमध्ये सोमवारी सकाळी एक थरारक घटना घडली. सकाळी सात वाजता दौंडहून निघालेल्या शटल ट्रेनला एका डब्यातील टॉयलेटमध्ये अचानक आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेमुळे ट्रेनमध्ये काही वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. डेमू ट्रेनच्या टॉयलेटमध्ये आग लागली त्यावेळी एक प्रवासी आत होता. दुर्दैवाने दरवाजा लॉक झाल्यामुळे तो बाहेर पडू शकत नव्हता. काही वेळातच टॉयलेटमधून धूर बाहेर येऊ लागला आणि आतमधील व्यक्तीचा आरडाओरडा ऐकू येऊ लागला. हे लक्षात येताच गाडीतील असलेल्या काही सतर्क प्रवाशांनी प्रसंगावधान राखत त्या दरवाजाकडे धाव घेतली. त्यानंतर काही प्रवाशांनी टॉयलेटचा दरवाजा तोडायचा निर्णय घेतला. प्रवाशांनी दरवाजा तोडून अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढले आणि त्याचा जीव वाचवण्यात आला. दरम्यान या संपूर्ण घटनेची माहिती प्रवाशांनी तातडीने स्टेशन मास्तरला दिली असून आग आटोक्यात आणण्यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांकडून तातडीने प्रयत्न करण्यात आले आहेत.
दौंड हे पुणे विभागातील एक जंक्शन स्थानक आहे. दौंडहून पुण्याकडे जाण्यासाठी सकाळी सात पाचला दौंडहून डेमू शटल आहे आणि आज सोमवार पहिलाच दिवस कामाचा असल्याकारणाने दौंडहून पुण्याकडे जाणारी ही प्रचंड गर्दी असते या गाडीमध्ये, दैनंदिन प्रवासी असतात. तर यवत स्टेशनजवळ येताना धूर सदृश अशा इंजनपासून तिसऱ्या बोगीमध्ये काहीतरी दिसलं आणि प्रवाशांची एकदम धांदल उडाली, धावपळ उडाली. कारण गेल्या आठ दहा दिवसात अनेक अशा घटना घडत आहेत की प्रवाशांच्या जीवाशी खेळ होत चाललाय. तर माझी रेल्वे प्रशासनाला नम्र विनंती आहे की याची सखोल चौकशी करावी आणि काय घटना घडली याचं नेमकं कारण शोधून काढावं. कारण दौंड पुणेमध्ये या विभागात विद्युतीकरण होऊन गेले सहा सात वर्ष झालेत तरी अजून लोकल काही सुरू केलेलं नाही. तर रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की प्रवाशांच्या जीवाशी न खेळता लवकरात लवकर लवकर लोकल चालू करावी आणि प्रवाशांचा प्रवास हा सुखकर करावा. धन्यवाद.